आता समजा मला हिंदी घ्यायचं आहे तर माझ्यावर बंदी कशाला पाहिजे की घेऊ नका म्हणून?
हो, करायला तर पाहिजेच, हिंदी पाहिजेच.
हिंदी काय गरज आहे लोकांना? म्हणजे आता लहान पोरांना हिंदी सक्तीची गरजच नाही ना आपल्याला.
म्हणजे तिकडे तुम्हाला त्या तिकडची तमिळची भाषा यायलाच पाहिजे.
झाली पाहिजे, हिंदी पण झाली पाहिजे, मराठी पण झाली.
जर आले तर महाराष्ट्रासाठी खूप चांगलं आहे.
आता राजसाहेबांनी जर उद्धव साहेबांना सपोर्ट दिला तर बरंच होईल.
बरं झाली तरी टिकेल हे कोणी सांगितलं?
काय सांगायचं बाई, सांगता नाही यायचं. दोन्ही एक मशीन.
दोनों भाई है ना, बराबर काम करेगा.
नाही नाही, पहिला मराठीला प्राधान्य द्यायला हवंय.
हिंदी घेऊ द्या त्यांना, घ्यायचं असेल त्यांना. आता समजा मला हिंदी घ्यायचं आहे तर माझ्यावर बंदी कशाला पाहिजे की घेऊ नका म्हणून?
हिंदी काय गरज आहे लोकांना? म्हणजे आता लहान पोरांना हिंदी सक्तीची गरजच नाही ना आपल्याला. जे आपली मातृभाषा मराठी शिकवा ना तुम्ही. जर तुम्ही आता नाही शिकवलं तर पोरं शिकणार कशी तुमची आपली?
ते काय हिंदी शिकून तेवढं तरी काय, ते पाचवी पासून बरोबर आहे.
पहिलीपासून सुरुवात का गरजेचं नाही इकडे महाराष्ट्रामध्ये फक्त. बाहेर साईडला कसं आहे, आंध्र प्रदेशमधला तिकडे कॉमन आहे, म्हणजे तिकडे तुम्हाला त्या तिकडची तमिळची भाषा यायलाच पाहिजे. इकडे असं कॉमन काहीच नाही, पण ते आता तिकडे आता इकडे व्हायलाच पाहिजे ना ते गोष्ट.
पहिलीपासून नाही पाहिजे, पाचवीपासून पाहिजे. पहिलीपासून पोरांना बॉर्डर जास्त एकदम हे पडेल म्हणून त्यासाठी पाचवीपासून पाहिजे.
मराठीला पहिलं प्राधान्य द्यायला पाहिजे की हिंदीला?
पहिला मराठीला द्यायला पाहिजे, नंतर हिंदीला.
हिंदी सक्तीचा जो मोर्चा आयोजित केला राज ठाकरेंनी, तर या राज ठाकरेंना उद्धव ठाकरेंनी देखील पाठिंबा दिलाय, तर या पाठिंब्याच्या निमित्ताने ते दोघं एकत्र येतील?
यायला हवेत. जर आले तर महाराष्ट्रासाठी खूप चांगलं आहे, तर सगळ्या तमाम मराठी माणसांना वाटतं.
पण माझ्या मतेच्या हिशोबाने तर ठीक आहे, यायला पाहिजे. राजसाहेबांनी उद्धव साहेबांना सपोर्ट द्यायला पाहिजे. आणि त्या शिवसेनेत म्हणजे भरपूर लोक सोडून गेलेत. त्या बाळासाहेबांच्या नंतर Raj Thackeray साहेबांचं भरपूर मोठं नाव आहे.
मला तर वाटतं व्हायला पाहिजे दोघांची.
आणि जर युती झाली तर महाराष्ट्रातला मराठी माणूस पुढे येईल का?
नक्कीच नक्कीच मराठी माणूस पुढे.
त्याच्या क्षणी हे असतं, दुसऱ्या क्षणी दुसरं असतं. त्यांना बोलेल बस.
युती होईल?
काय माहित नाही. बरं झाली तरी टिकेल हे कोणी सांगितलंय?
हवी हवी. आता पहिल्यापासून ते भाऊबंद एकाच घराण्यातले आहेत ना, मग एकत्र यायला पाहिजेत.
होय होईल, होणी झालीच पाहिजे, तरच मराठी माणूस पुढे जाईल, मराठ्यांचा चांगलं हे होईल.
काय सांगायचं बाई, सांगता नाही यायचं. दोन्ही एक मशीन.
भाई है तो कभी मिल जाएगा, कोई भरोसा नहीं. आएगा तो अच्छा है.
दोनों भाई है, करेगा बरोबर. दोनों भाई है ना, बराबर काम करेगा.
भाव आहे त्याला, म्हणजे युती होणार पण.